समितीची दहिवडी विश्रामगृह या ठिकाणी आरक्षण मिळवण्यासाठी माणमधून मराठा रथ घेऊन जरांगे पाटलांसोबत मुंबईला जाण्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मराठा समाजाचे पुढील नियोजन करण्यात आले असून पाहूयात काय काय नियोजन झाले ते सविस्तरपणे पाहूयात. तसेच आपल्या माण तालुक्यातील मराठा आरक्षणाविषयी घडामोडी व मुंबईपर्यंतचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी पाहत रहा माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.
की एक मराठा एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
जय. लाख मराठा, लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. उपस्थित सर्व मराठा समन्वय समिती आणि पत्रक बांधव यांच्या अनुषंगानिमित्त एक समस्त मराठा बांधव मानवासी यांच्या वतीने एक जाहीर करू इच्छितो की आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण वारी दिंडी ही अंतरवाली सराटीकडून मुंबईकडे कूच केलेली आहे. तर आमच्या मराठा समन्वय समितीचा इथे एकमुखी निर्णय झालेला आहे की दिनांक पंचवीस रोजी आपण सगळे मराठा बांधव दहिवडी ते सकाळी नऊ वाजता जमणार आहोत आणि या मराठा आरक्षण दिंडीमध्ये आपल्या मान तालुक्यातून बहुसंख्येने आपण मराठा बांधव या दिंडीत सामील होण्यासाठी इथून आगेकूच करणार आहोत. आणि या अनुषंगाने आम्ही सर्वांनी एकमुखी हा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आम्ही आमचा हक्काचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. जय शिवराय.
आज दहिवडी येथे समन्वयकांची एक मीटिंग संपन्न झाली. त्या अनुषंगानं माण तालुक्यातील गेल्या चार तारखेपासून मराठा रथ म्हणून सगळ्या गावोगावी फिरून आला. त्या अनुषंगाने एकोणीस तारखेला मीटिंग झाली. त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन असं का सांगण्यात येतंय की येत्या पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता दहिवडी येथून पुण्याकडे प्रस्थान मानवासी यांचं सगळ्या होणार आहे. तर त्यासाठी सकाळी साडेआठ वाजल्यापासून माण तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने दहिवडी या ठिकाणी येऊन उपस्थित राहावे ही विनंती राहील. त्याचबरोबर त्या रथाच्या बरोबरच गोंदवले बुद्रुक म्हणजे ज्या मान मान तालुक्यात सगळ्यात अग्रेसर असणारं गाव गोंदवले बुद्रुक या गावातून साधारणतः तीनशे लोक आणि वीस गाड्याचं नियोजन झालेलं आहे. खालच्या गोंदवल्यातून आठ गाड्याचं नियोजन झालेलं आहे. म्हसवड भागातून चाळीस गाड्याचं नियोजन झालेलं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येकाने आपापल्या ज्या संख्येने येणार आहे ते वारंवार आपल्या समन्वयक समितीच्या ग्रुपवर सादर करावं. मग त्यानुसार आपली पुढची सगळी व्यवस्था नियोजनबद्ध करण्यात येईल. यासाठी सर्व मराठा समन्वयकांसाठी किंवा मराठा बांधवांनी सर्व समन्वयकांना वेळोवेळी संपर्क साधून सगळ्या गोष्टी सांगाव्यात ही एक विनंती राहील.
अ, मराठा आरक्षण रथ आपला माण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन अ, आरक्षणाची जनजागृती केली, आपण शिवरायांची महाआरती केली. अशा पद्धतीने आपण आरक्षणाचा उठाव प्रत्येक गावामधून केला आहे. आणि आता असं ठरलंय पंचवीस तारखेला सकाळी मी नऊ वाजता दहिवडी येथे जमणार आहोत. पहिल्यांदा गोंदवलेमध्ये आम्ही तिथली गावं कव्हर करून तसंच हा रथ आपला गोंदवले मधु दहिवडीमध्ये येईल आणि दहिवडीचे गाव कनेक्ट करेल. अशा पद्धतीनं पुढं पुढं तो आझाद मैदान आझाद मैदानावर कूच करेल फलटण मार्गे.
जय शिवराय बांधवांनो, माण तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांना, महिला भगिनींना सर्वांना एक नम्रतेची विनंती असेल, आपल्या माध्यमातून आपण स्वतः आणि दुसऱ्यांना मराठा आरक्षणाबद्दल कळकळीने सांगावे की आझाद मैदानाला आपल्या गावातून किमान घरटी एक व्यक्ती आझाद मैदानाकडे निघावा, त्या दिशेने मान तालुक्याचं नियोजन चालू आहे. आता बऱ्यापैकी शंभर ते दोनशे गाड्याचं नियोजन तालुक्यातून झालेलं आहे. याच्यापेक्षाही अधिक नियोजन ह्या दोन दिवसामध्ये होईल, अशा पद्धतीने नियोजन प्रत्येक गावातील व्यक्तीने करायचं आहे. हा मराठा आरक्षण हा स्वतःचा घरचा कार्यक्रम आहे. अशा पद्धतीने सर्वांनी नियोजन करून मान तालुक्यातून एकत्रितपणे हजारोच्या संख्येने आपण जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी, मराठा आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणाहून आपण मार्गक्रमण करायचं आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही. जय हिंद.
खऱ्या अर्थानं राज्य मागासवर्गीय आयोग मराठा समाजाचं आणि खुल्या वर्गातलं एक सर्वेक्षण करते. हे सर्वेक्षण करत असताना आज महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे रवाना होतोय. जवळजवळ मराठा समाजातले सर्व युवक, त्याचबरोबर सुशिक्षित प्रवर्ग, महिला मुंबईकडे जात असताना आज आजच्या परिस्थितीमध्ये तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत सर्वेक्षण करण्याचा निर्णय राज्य मागासवर्गीय आयोगाने घेतला. खरंच ही गोष्ट दुर्दैवी मानावी लागेल, कारण जर मराठा समाज या ठिकाणी प्रत्येक गावोगावी नसताना ह्याचा सर्वे कसा होणार हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर आज विशेषतः दुष्काळी भागातला जर पट्टा पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात दुष्काळी भागातील लोक शेती माती काम करण्यासाठी, ऊसतोड कामगार करण्यासाठी, रंगकामासाठी, त्याचबरोबर माथाडी कामासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर राहत असतात. अशा अशी जी परिस्थिती निर्माण होत असताना या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी गावामध्ये माण तालुक्यामध्ये विशेष वास्तव्य नसतं, बाहेर वास्तव्य असताना निर्वासित म्हणून राहतात. असा जो सर्वे होणार आहे तो सर्वे अतिशय मोठा अन्यायकारक सर्वे असणार आहे. याबद्दल शासनाने, मागासवर्गीय आयोगाने अजूनही कुठली भूमिका स्पष्ट केलेली नाही. मी आज आम्ही सर्व समन्वय समितीने चर्चा केली, आम्ही उपविभागीय अधिकारी माण तालुका यांच्याकडे सुद्धा आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहे. परंतु या सर्वेतून मोठ्या प्रमाणात मराठा समाजावरती अन्याय होणार आहे हे आता स्पष्ट दिसत आहे. तर मागासवर्गीय आयोग आणि राज्य सरकारनं याची दखल घेणं हे अतिशय महत्वाचं आहे.